नमस्ते माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Krishika and family या चॅनलमध्ये. तर बघा, हे दोन दिवसात मी एका कस्टमरचे सहा ब्लाऊज तयार केले आणि माझं असं आहे, एका एका कस्टमरचे ब्लाऊज तयार झाले की मी त्यांना फोन करते आणि कस्टमरलाही सांगितलेलं असते की फोन केल्याशिवाय कोणी कपडे घ्यायला यायचं नाही. आता हे दोन ब्लाऊज परत मला अर्जंट शिवणं आहे, त्याची रीळ वगैरे मी शोधून ठेवली, कारण की वेळेवर मग कलर सापडत नाहीत. तर जेवण केलं आणि म्हटलं थोडं पाच मिनिट उन्हात बसू आणि कस्टमरला फोन लावू. तसं तर मला उन्हात बसायला वेळच मिळत नाही, कारण दिवसभर माझा कामातच असतो. कपडे शिवा, कापा, आलेले कस्टमर त्यांच्याशी बोला, असाच वेळ चालला जातो. फोन लावला कस्टमरला आणि येते बोलले कस्टमर. तर पाच मिनिटं पाचच मिनिट बसले फक्त, तर लगेच आली कस्टमर. आणि आणि माझं असं आहे पा, जेवढे बी कस्टमरचे ब्लाऊज असतील तेवढे प्रत्येक ब्लाऊज मी कस्टमरला अंगात घालून पाहायला लावते. प्रत्येक ब्लाऊज प्रत्येक ब्लाऊजची फिटिंग बघून घ्यायची किंवा तुम्हाला क कसं पाहिजे, काय पाहिजे, असे सगळे ब्लाऊज मी प्रत्येकीला अंगात घालून पाहायला लावत असते. आणि कसं आहे, क प्रत्येक कापड वेगळं वेगळं असतं ना, प्रत्येक कपड्याची क्वालिटी वेगळी वेगळी असते. एखादा ताणणारा कपडा असतो, एखादा ताणणारा नाही राहत, तर त्याच्यामुळं ब्लाऊजची कमी जास्त फिटिंग होऊ शकते. तर अशा पद्धतीने मी मी कस्टमरला ब्लाऊज घालून पाहायला लावते. तर बघा, हे ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसलेलं आहे आणि काखेत कुठं झोळ वगैरे काहीच नाही आहे. कस्टमरलाही आवडलं ब्लाऊज. अशा पद्धतीने मी प्रत्येकाला ब्लाऊज घालून पाहायला लावते आणि कस्टमर खुश तर आपण खुश. आणि माझे कस्टमर असे असतात की मला नगदीच पैसे देतात, कोणीच उधारीत राहत नाही. तर कस्टमर गेले आणि लगेच मी माझ्या कामाला लागले. तर बघा, हे आहे चौवेचाळीसच्या मापाचं ब्लाऊज आहे हे. तर याची उंची मी ठेवलेली आहे, कटिंगसाठी ठेवलेली आहे, म्हणजे तयार उंची आहे पंधरा, तर मी कटिंग ठेवलेली आहे, कटिंगसाठी कापड ठेवलेलं आहे सोळा इंचाचं. आणि छातीचा चौथा भाग येतो अकरा, तर मी ठेवलेला आहे एक इंच जास्तीचे बारा. आणि शोल्डर मी घेतलेले फक्त पावणे पाच, शोल्डर फक्त पावणे पाच. आणि मुंडा घेतलेला आहे मी पावणे सात. मुंडा बघा पावणे सात आणि पावणे सातपासून खाली मी साडेसहावर खून करून ठेवलेली आहे, तिथून क्रॉसपट्टी राहील. आणि समोरून सहावर खून करून मी कटोरीचा आकार दिलेला आहे. तर अशा पद्धतीने मी आता हा साडेनऊचा पाठीमागचा गळा कट करत आहे. साडेनऊ इंचाचा गळा आहे पाठीमागचा. आणि माझे ब्लाऊजची कटिंग पूर्ण डायरेक्ट कपड्यावर असते, डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करते मी. कोणत्याही मापाचं ब्लाऊज असो, छोटं असो मोठं असो, प्रत्येक ब्लाऊज मी डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करते. फक्त पे पेपर कटिंग माझी फक्त कटोरी मी कापून ठेवलेली आहे आणि कधीकधी मी मग कटोरीचा पेपर कटिंगच्या कटोरीचा वापर करते मी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.